त्यांचं व्हावं, आपण सर्वजण त्यांना ही प्रार्थना विनंती.
तर या ठिकाणी 7 दिवस कार्यक्रम झाले पाहिजे. कीर्तनकार लागत असेल तर आपण कीर्तनकार सगळं नियोजन करू. याच्यामध्ये आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. आर्थिक नियोजन करीत असताना काही अडचण आली तर आम्हाला सांगा, आम्ही खर्च करू, तुम्ही करा. परंतु या ठिकाणी हा षोडशीपर्यंत कार्यक्रम होणं महत्वाचं आहे. तुम्ही कार्यक्रम देणं सोडून आणि दुसरंच काहीतरी जे तुम्ही बोलताय ह्या गोष्टी योग्य नाही आहेत. या ठिकाणी ठीक आहे, कोण बसवायचं आपण सर्व मिळून ठरवता येईल, परंतु हा कोणी प्रापंचिक माणसाचा कोणाला अधिकार नाहीये. तुम्ही जाहीर कसं काय करता परस्पर? तुम्ही जाहीर केलं ना, आणि मग ते महंत तरी कोण होते इथे जाहीर करणारे? काय अधिकार आहे कोणाला जाहीर करण्याचा?
ते जे बोलले आम्ही विनंती केली महाराज तुम्हाला.
तर अशा प्रकारे तुम्हाला काही करता येणार नाही. आपण निर्णय घेऊ, जो योग्य आहे, सर्वांना अनुकूल राहील असाच निर्णय या ठिकाणी घेतला जाईल. इथं कोण राहायला येणार नाहीये, फक्त जो योग्य व्यक्ती आहे, कारण हे स्थान चाललं पाहिजे. हे अशाच प्रकारची परंपरा पुढे चालत राहिली पाहिजे. या ठिकाणी किसन बाबा हे ब्रह्मचारी होते, माऊली महाराज हे ब्रह्मचारी होते. इथं ब्रह्मचारीच व्यक्ती असली पाहिजे आणि हे स्थान व्यवस्थित चाललं पाहिजे. कुठल्याही प्रापंचिक माणसाचा याच्यावर अधिकार असता कामा नये. इथं प्रापंचिक माणसाचा काही संबंध नाहीये, कारण किसन बाबांनी स्वतःची प्रॉपर्टी विकून ही प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, हे तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर माऊली महाराजांनी ह्या आश्रमाची डेव्हलपमेंट केली. त्यांनी कथा कीर्तनाच्या माध्यमातून जे दान दक्षिणा त्यांना मिळालेले आहेत त्यातून त्यांनी ती डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि या ठिकाणी जर कोणी प्रापंचिक मनुष्य हस्तक्षेप करीत असेल तर ते चालणार नाही. हे स्थान बेटाचं आहे, इथं निर्णय घेणारं बेट आहे आणि कोणाचाही निर्णय इथं चालणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगून ठेवतोय. कोणाला घ्यायचं हे आपण ठरवू, जे योग्य निर्णय तोच होईल, तेच आपण घेऊ. परंतु अशा प्रकारे कोणालाही इथं निर्णय घेता येणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. षोडशीच्या वेळेला तोपर्यंत आपण विचार विनिमय करू आणि त्यावेळेला जाहीर करू. आता जाहीर करण्याचा कोणाला अधिकार नाहीये, कोणाचंही नाव जाहीर करण्याचा अधिकार नाहीये. जाहीर करू आपण, सर्वांच्याच योग्य, जे योग्य असेल तोच निर्णय घेऊ, परंतु परस्पर जे तुम्ही जाहीर करतायत ना हे उचित नाहीये, हा अधिकार तुम्हाला नाहीये. आणि साधू संन्याशाचा नियम असा असतो की उत्तराधिकारी हा षोडशीला जाहीर होत असतो, हे तुम्हाला माहित नाहीये. तुम्ही महंतांचं नाव सांगतात, कोण महंत इथं आलेत नाव सांगण्याकरता? षोडशीचा जो कार्यक्रम असतो तर त्यावेळेला उत्तराधिकारी जाहीर करण्याची एक पद्धत असते आणि ज्या व्यक्तीला उत्तराधिकारी जाहीर केलं त्याला मग बाकीचे संत जे असतात मग त्यांनी त्या ठिकाणी सन्मान करायचा, त्याचं स्वागत करायचं असतं, शाल वगैरे ओढायची, अशा प्रकारचा जो कार्यक्रम असतो. आणि म्हणून आपण त्यावेळेला आता आपल्याला 8-9 दिवस आहेत, 9 दिवस जवळजवळ आहेत, समजा 11 तारखेला आपली षोडशी होईल, तर त्यावेळेला आपण तोपर्यंत सर्वांनी विचार विनिमय करून निर्णय घेऊ आणि त्यावेळेला जाहीर करू. फक्त ही कशा करता बोललो की कुठल्याही गोष्टी जाहीर करण्याची एक पद्धत असते आणि ही पद्धत म्हणजे ही आहे की षोडशीला जाहीर करायची ही एक पद्धत आहे. त्यामध्ये आपण घेऊ निर्णय काय घ्यायचा, निर्णय आता योग्यच घ्यायचा आहे, इथं काही दुसरं काही नाहीये. परंपरागत परमार्थ या ठिकाणी चालू आहेत.
किसन बाबा गुरु नारायणगे माझे गुरुबंधू होते बेटामध्ये आणि ते माझे विद्यार्थी बेटाचे आहेत. आता इथं हे सगळे फोटो लावलेले आहेत, हे सगळे आपल्या गंगागिरी महाराजांच्या परंपरेचे फोटो आहेत. हे स्थान आपल्या परंपरेचंच आहे. आणि म्हणून ही परंपरा सोडून बाकी कोणीतरी काहीतरी येईल, कोणी काहीतरी हस्तक्षेप करेल याची काही आवश्यकता नाही. काय गरज आहे? स्थान आपलंच आहे आणि आपल्या करताच आहे, हे समाजाकरताच आहे, पुढे सुद्धा हे समाजाकरताच राहिलं पाहिजे. हाच आपला त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि म्हणून एकमुखाने सर्वांनी हा आता आपल्याला कार्यक्रम महत्वाचा आहे. ज्यांनी आयुष्यभर संपूर्ण परमार्थ केलेला आहे, पण कमीत कमी त्यांची एक शेवटची जी वेळ आहे ती खूप चांगल्या प्रकारची झाली पाहिजे. म्हणून आपण 7 दिवस कार्यक्रम करू. कीर्तनकार तुम्हाला लागले, आपण कीर्तनकार देऊ, आपले बेटाचे भरपूर कीर्तनकार आहेत. आणि षोडशीच्या कार्यक्रमाला जो काही भंडारा होईल, षोडशीला आम्ही येतो आणि मग त्यावेळेला आपण या ठिकाणी निर्णय घेऊ काय करायचं ते. एकदम असं जाहीर नका करू.